तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगावातील मुस्लिम मोहल्ल्यात चिखल व पाणी साचण्याची समस्या तीव्र. जळगाव शहरातील काही महल्ले गट ग्रामपंचायत धानोरा हद्दीत येतात. यामध्ये मुस्लिम महिला पार्कलगत असलेला मुस्लिम मोहल्ला देखील येतो. या भागातील नागरिकांना दरवर्षी पावसाळ्यात गंभीर अडचणींना सामोरे जावे लागते. चिखल व पाण्याच्या समस्येमुळे या परिसरात राहणाऱ्यांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होते. या मोहल्ल्यातील नाल्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. ग्रामपंचायत धानोरा यांनी अनेक ठिकाणी नाले बांधलेलेच नाही. जे काही नाले काही वर्षांपूर्वी बांधले गेले होते तेही आज मजबूत नसल्याने पावसाळ्यात पाणी साचण्याचा प्रश्न अधिक गंभीर झाला आहे. परिणामी नागरिकांना त्रासदायक परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे. पाणी साचल्याने आरोग्य व सणांवरही धोका. रामराव देशमुख, सत्तार मिस्त्री, प्रमोद पाटील यांसारख्या रहिवाशांच्या घरासमोर मोठ्या प्रमाणात पाणी साचते. यामुळे केवळ वाहतुकीस अडथळा होत नाही तर डेंग्यू, मलेरिया यांसारख्या आजारांचा धोका वाढतो. येत्या दिवसात दुर्गा देवी बसविण्याची तयारी सुरू असली तरी पाणी साचल्यामुळे मंडप उभारणी व सणाच्या कार्यक्रमांना मोठा अडथळा येण्याची शक्यता आहे. ग्रामपंचायत व नगरपरिषद यांच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. अनेकदा तक्रारी करूनही काही उपाययोजना होत नसल्याची खंत रहिवाशांनी व्यक्त केली आहे. तसेच पाणी साचल्याने लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना त्रास सहन करावा लागतो. विद्यार्थी व नागरिकांना चिखलातून मार्गक्रमण. धानोरा व जळगाव शहराच्या काही भागात पावसाळ्यात रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट होते. नळपाणी योजनेसाठी अलीकडे जीसीपीने खोदकाम करून पाईप टाकले, मात्र त्यानंतर रस्त्यांची दुरुस्ती केली नाही. त्यामुळे नागरिकांना चिखलातून प्रवास करावा लागतो. अल्फरान ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थीही दररोज चिखलातूनच शाळेत ये-जा करत आहेत. या परिसरातील मोकळ्या जागा व खेळाच्या मैदानांचा साफसफाईचा अभाव हा देखील पाणी साचण्याचा मोठा कारण ठरतो. पाण्याचा निचरा न झाल्यामुळे अस्वच्छता वाढते आणि मच्छरांच्या प्रादुर्भावात भर पडते. ग्रामपंचायत व नगरपरिषदेकडे अपेक्षा. स्थानिक नागरिकांच्या मते ग्रामपंचायत धानोरा व जळगाव नगरपरिषद यांनी तातडीने नाले, रस्ते आणि पाणी निचऱ्याची व्यवस्था केली पाहिजे.
स्वच्छता मोहिमा राबवून खेळाच्या जागांचीही देखभाल करण्यात यावी. अन्यथा आरोग्यविषयक संकटे अधिक वाढतील व धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनाही अडथळे निर्माण होतील. रहिवाशांनी प्रशासनाला वारंवार विनंती करूनही प्रत्यक्ष कृती दिसत नसल्याची खंत व्यक्त केली आहे. स्थानिक प्रशासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी वाढत चालली आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.